मी इथून गाडीतून उतरेपर्यंत मला एक फोन आला दादा. तो फोन असा होता की मी उमापूरची तुमची सभा ऐकली आणि तुम्ही अमुक बोला तमुक बोला असं तसं. मी तर उमापूरच्या सभेत आम्ही सगळे एकत्रच होतो आणि तुमच्या मी तुमचा फॅन आहे पण मला बोलता येत नाही तुम्हाला. आणि तुमच्या भोवती एवढा वंजारी लोकांचा घोळका असतो उमापूरच्या सभेत, तिथे एकही माणूस स्टेजवर वंजारी नव्हता. आणि म्हणे त्यामुळे आम्हाला पोचता येत नाही, अमुक तमुक जातीवादी विषयावर व्यक्ती बोलत होता. मी आणि कंटिन्युअस फोन करून अवमानजनक हे मला वाटलं. म्हणून मला सहज आता डोक्यात वाटलं की इथून ते इथपर्यंत एकही नाव आणि मागेही नाव कोणत्याही वंजारी समाजाचं नाही. म्हणजे आता हे काय चाललंय निवडणुकीमध्ये, हे कुठे चाललंय हे निवडणूक, हे कुठल्या पातळीवरचे लोक आहेत, हे कोणी किरायाचे लोक आहेत का कोणी ठरवून करणारे लोक आहेत? कारण चांगले लोक तर हे माझ्याजवळ आहेत, हे खानदानी आहेत, हे सगळ्या जाती धर्माचे आहेत, हे सगळ्या विचारांचे आहेत, हे माझ्या बरोबर आहेत. मला असं वाटतंय की निवडणुकीची आणि प्रचाराची पातळी घसरत तर नाही ना चालली. आम्ही खूप ठरवलं की ही पातळी ठेवायची. आम्हाला तुकाराम ब्रिजला मी गेले अडवलं, मी म्हटलं नाही ते आंदोलक नव्हते. प्रीतम ताईंना गाडीमध्ये गेल्या परिस्थिती झाली, मी म्हणलं नाही ते आंदोलक नव्हते आणि ते नव्हतेच, हे सत्य आहे. पण कुठेतरी असं दाखवण्याचा प्रयत्न चाललाय की पंकजा ताई आणि प्रीतम ताईंनाच फक्त अडवलं चाललंय, जणू काही बाकीच्यांना चाललंय. हे सगळं आहे, हे असत्य आहे. आमच्या विरोधात कोणी नाही, आमच्या बाजूनी सर्व जाती धर्माचे लोक आहेत. हा मला विषय दाखवायचा.